नमस्कार, आज आपण चविष्ट अशा मठ मुगाच्या vadya बघणार आहोत आणि वड्यांची भाजीसुद्धा बनवणार आहोत. चला तर अशा टेस्टी vadya बनवण्यासाठी रेसिपी बघूया. 1 किलो सालासकट मुगाची डाळ घेतली आहे. तुम्ही पिवळी डाळ सुद्धा घेऊ शकता. 1 किलो डाळीमधून मी 1 वाटी डाळ काढून त्याऐवजी चण्याची डाळ टाकलेली आहे. 1 किलो मठाच्या डाळीतून 1 वाटी मठाची डाळ काढून चवळीची डाळ टाकलेली आहे. अशा आपण 2 किलोच्या vadya बनवणार आहोत. मुगाची डाळ मी रात्री 11 वाजता भिजवलेली आहे. ही सालासकट आहे म्हणून मी लवकर भिजवली. मठाची, चण्याची आणि चवळीची डाळ मी 4 वाजता भिजवली आहे. ही सालासकट घेतली म्हणून मी लवकर भिजवली. जर तुम्ही साल काढलेली डाळ घेत असणार तर तिला सगळ्या डाळी सोबतच भिजवायच्या आहेत. आता आपण या सगळ्या स्वच्छ धुवून घेणार आहोत. मुगाची डाळ आपण आधी व्यवस्थित मोठ्या भांड्यात घेऊन चोळून साल काढून घ्यायची आहे. ही रात्री मी 11 वाजता टाकली होती. सालासकट आहे म्हणून याला भिजायला वेळ लागतो. आता सकाळचे 6 वाजले. आंघोळ वगैरे करून डाळी धुवायच्या आहेत. मुगाची डाळ आपण अशी स्वच्छ धुवून घेतलेली आहे. यातली वरची साल आपण काढून घेतलेली आहे. ही कणी असते, अशा चाळणीने ही कणी काढून घेतलेली आहे. सगळ्या डाळी आपण छान स्वच्छ धुवून घेतलेल्या आहेत. डाळीत कोणताही भिजण्याचा वास किंवा फेस राहू नये एवढे स्वच्छ डाळी धुवून घ्यायच्या आहेत. या डाळीमधलं पूर्ण पाणी आपण काढून घेणार आहोत. 1 ते 1.5 तास मी हे नितळत ठेवणार आहे. गिरणीतून दळून आणायचं आहे किंवा मिक्सरमध्ये सुद्धा दळू शकतात. लागणारं साहित्य बघूया. 1 वाटी कोथिंबीर, ओला लसूण 1 वाटी, लाल मिरची पावडर 1 वाटी, 4 मोठे चमचे जिरं, 3 चमचे बडीशोप, 3 चमचे धने, 1 मोठा चमचा ओवा, 1 चमचा हिंग, अर्धा इंच अद्रक आणि अर्धी वाटी मीठ घेतलेला आहे. मोठे 4 चमचे मीठ. आता आपण हा मसाला तयार करून घेणार आहोत. आधी आपण सगळे ड्राय इंग्रेडियंट्स पावडर बनवून घेणार आहोत, नंतर ओल्या वस्तूंचा पेस्ट बनवून घेणार आहोत. जिरं, बडीशोप, धने. धने ऑप्शनल आहेत. जर कोथिंबीर जास्त टाकत असाल तर धने नाही टाकले तरी चालतात. ओवा, डाळी पचायला जड असतात त्यामुळे 1 चमचा ओवा आणि 1 चमचा हिंग टाकायचा आहे. त्यामुळे चवसुद्धा चांगली येते आणि vadya पचायला पण हलक्या होतात. पावडर बनवून घेऊया. सगळ्या ड्राय मसाल्यांची पावडर बनवून घेतलेली आहे, ती 1 वाटी झालेली आहे. अद्रक लसूण कोथिंबीरचा आपण पेस्ट बनवून घेतलेला आहे, ती सुद्धा 1 वाटी बनलेला आहे. 1 वाटी ड्राय मसाल्यांची पावडर, 1 वाटी लाल मिरची आणि 1 वाटी अद्रक लसूण आणि कोथिंबीरचं पेस्ट, अर्धी वाटी मीठ घ्यायचं आहे किंवा 4 चमचे मीठ. चला तर आता आपण vadya बनवायला घेऊया. सगळ्या डाळी आपण पाणी न घालता वाटून घेतलेल्या आहेत. या डाळी मिक्सरमधून बारीक करून घेतल्या आहे. तुम्ही गिरणीवरून सुद्धा बारीक करून आणू शकता. गिरणीमध्ये सगळ्या डाळी एकत्र बारीक करून देतात. मी मिक्सरमध्ये केल्या म्हणून सगळ्या वेगवेगळ्या काढल्या. आता वड्यांचं सारण बनवायला घेऊया. वाटून घेतलेल्या सगळ्या डाळी. डाळी दळताना खूप बारीक नाही दळायच्या आहेत, थोडासा जाडसर दळायचा आहे. मठाची डाळ, मुगाची डाळ, चण्याची डाळ, चवळीची डाळ पाणी न घालता वाटल्यामुळे सारण आपलं पातळ होत नाही. हे सगळं व्यवस्थित आपण मिक्स करून घेणार आहोत. कोथिंबीर, अद्रक लसूणचं पेस्ट, लाल मिरची पावडर, धने जिरं, ओवांची पावडर आणि मीठ हे सगळं व्यवस्थित मिक्स करून घेणार आहोत.
10 मिनिटं झाकून ठेवूया. vadya झारायचा लोखंडाचा झारा पण मिळतो, पण आपण किसणीने vadya झारून घेणार आहोत. आता आपण vadya झारून घेऊया. अशा आपण उन्हामध्ये vadya झारून घेतलेल्या आहेत. आता या पूर्ण सुकवून घ्यायच्या आहेत. ज्याच्याकडे vadya असल्या त्याच्याकडे हे पिठलं नक्की बनतं. वड्यांच्या पिठापासून असं पिठलं नक्कीच बनवा, खूप टेस्टी लागतं. तयार झाले आहे 2 किलोच्या vadya. ह्या मी 2 दिवस व्यवस्थित वाळवून घेतलेल्या आहेत. आता आपण वड्यांची भाजी करणार आहोत. भाजीसाठी आपण 1 वाटी vadya, 2 मोठे कांदे, लसूण, हिरवी मिरची आणि कोथिंबीर घेतली आहे. तुम्ही हिरवी मिरचीऐवजी लाल मिरची सुद्धा घेऊ शकता. चला तर आता आपण भाजी करून घेऊया. तेलात आपण लसूण बारीक चिरून टाकायचा आहे, हिरवी मिरची, कांदे व्यवस्थित फ्राय करून घ्यायचा आहे. गोल्डन ब्राऊन होईपर्यंत आपण परतून घेणार आहोत. कांदा व्यवस्थित नाही परतला तर तो दाताखाली कचकन लागतो, त्यामुळे कांदा व्यवस्थित परतायचा आहे, म्हणजे भाजीला टेस्ट पण चांगली येते. आता आपण कांद्यामध्ये vade सुद्धा परतून घेणार आहोत. थोडी हळद टाकून घेऊया. vade व्यवस्थित परतून झाल्यावर आपण यात उकळतं पाणी टाकून घेणार आहोत. आता आपण झाकण ठेवून 5 मिनिटं vade शिजवून घेणार आहोत. तयार झाली आहे आपली वड्यांची भाजी आणि कोथिंबीर टाकून घेणार आहोत. मीठ टाकताना टेस्ट बघून मग मीठ टाकायचं आहे, कारण वड्यांमध्ये पण मीठ असतं म्हणून ते रशात उतरतं. तयार आहे vadya आणि वड्यांची भाजी. बनवा, खा आणि खुश राहा. रेसिपी आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. Thank you.